तमाशा ते पण आहे का बोल?
मग असं बोला ना.
ओ काका,
काय रे बेटा, ते पण पोऱ्या म्हणा.
राम राम काका.
काय रे बेटा, तुला मी कोण आहे आणि आई तुझी पैदास कोणता तालुका रे बळवीना?
माझी वहिनी कोण आहे? काका. वहिनी.
मेरे को काका आणि उसको वहिनी.
भाऊ.
हो.
आई बाई कोण आहे?
आई म्हणे काय होतं नेमकं ते? मी काय म्हण राहिलो, आई म्हण बायको आहे म्हणतो, आई म्हण बायको आहे, हिना नवरा मरी हो, तुला सत्यानाश होतो ना.
हा, आई तुझी बायको आहे. मग ही नवरा कोण आहे?
अरे मी तिला नवरा आहे ना रे.
आई तुझी बायको आहे, तुझी नवरा आहे.
हा? नवरा आहे.
मग घरी जा गेली कोणत्या गावात गेले?
हा बघ चला ना देवा नाही. हा, अरे तू, अरे मी तीन नवरा मन गावात येईल ना रे.
कोण गावात गेले?
हा हो हा
भाऊ, खरं सांग, तीन नवरा जिंदा आहे का?
मरी जायले तुले सुक्या होणार आहे का? काय होणार आहे?
बाई बाई बाई
अरे मी तिला नवरा आहे, मी जिवंत आहे. त्या गाडीला का त्यांनी झेंडू बाम पाडले काय? का हो? मी काय म्हणणार, आपण पोटाची खळगी भरण्यासाठी कुठंतरी बाहेर गावी जावं.
असे आहे का?
तुले आठ तुले आठ जर मी लई उनो गावमा, मी जर अख्ख्या गावमधून फिरी जर येस तर कायम चार पाच जोडा चपला दारचे पहिलं जातच.
हा. अहो, असं काय बोलता हो खरंच तुम्ही? असं बोलायचं नाही. अहो, ते परके आहे का? आपल्याच घरचे माणसं येतात चहा प्यायसाठी.
दुसरा गाव पुन्हा चालस पुन्हा.
पुण्याला.
ज्याने नाही पाहिली मुंबई त्याची व्यर्थ कमाई, ज्याने नाही पाहिलं पुन्हा त्याचं व्यर्थ जिणं. चालस ना?
पुण्याला ना लय दिवसापासून इच्छा होती बाई पुण्याला जायची.
हा हा एक काम कर, कप कपडा बांध, पुन्हा अंडरपॅन्ट बनियान मना लंगा जंप
काय करू? हा, चालेल. उलट झालं ना.
जे होईल ते बांध व बॅग लई ये.
मग असं बोला ना. हो, लगेच घेऊन येते. हा, बरं ठीक आहे.
हा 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 लवकर ये. होईल बाहेर गाव तरी लई सर.
वहिनी, तुला कपडा बाकी आहे.
बोला भाऊजी. अरे कोणते?
अरे बापरे, तुला माहित नाही?
नाही.
अरे वहिनी, तुला बॅग मध्ये जागा नाही होणार, मन खिसा मग आला.
हा. अरे पण कोणते रे?
अरे रेणू कर नको ना, ती बाई पाहिजे खोटी तुम्ही तुला दे रे मी.
हा, बरोबर आहे ना.
हा, तुला कपडा बाकी आहेत का माहिती तुमले?
हो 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 हा, कोणत्या रे?
निघ. ए! कोणतं काय कर नको, तुम्ही मला नाही पाहिजे खोटी तुम्ही.
का हो? काय झाले?
हा काय टेरिंग करा ना, बायको म्हणी का तुम्ही?
अरे बायको तुम्ही किती पण तिने नेमक बोलायला लावला तू.
तू फुकट न दाबी राहिना ना रे. मी एवढं मी बी दाबी नाही, एवढं दाबी राहिना तू.
अरे तर झाली भाऊ, तू मला कोण आहे भाऊ?
हा भाऊ मावशी.
मग ती मध्ये कोण आहे? अरे वहिनी ना रे.
हा वहिनी वहिनी.
अरे मग वहिनी अहो काही नेमकं करतात नाही. एक काम करा, तुम्हाला कपडा बाकी तुमने माहित नाही मी करेन ते बाई.
काय? हा, कोणते?
मी काय म्हणणार त्याला नांदे लागू नको ना, जाय कपडा बॅग ये पटकन.
बरं ठीक आहे,
हा इले तता तरी टाया बसाडा साला मी मायना तरी कसावर चालची पण
तुम्ही सांगा ना आता.
आपण आपलं बिडारे ना एस टीवर ठी देऊ आणि रेल्वे मा बिन तिकटे निघी जाऊ.
हा बरोबर.
हो झालं मग आपलं सामान तर कोण उतारी.
मग काय करायचं?
एक काम कर ना, जटे आपलं सामान तटे आपण राहतो ना, बरोबर आहे का नाही?
बरोबर हा ना, हा हा.
चालस ना मग मास्तर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माझे प्रिय रसिकजन, माझे दोस्त मित्र अनिताराणी अंमळनेरकर सह देवाभाऊ ठाकरे लोकनाट्य तमाशा मंडळ या तमाशाला जेवढेही आलेले रसिकजन आणि जे माळकरी म्हातारे माणसं इथून मागं गेल्यावर रंगबाजी चालू होईल, म्हणजे तुम्हाला अभंग ऐकण्यास मिळणार नाही. तर मी अभंगाची सुरुवात करतो. माझ्या अभंगाला तुम्ही बक्षीस देऊ नका, पण जोरदार टाळी वाजवा म्हणजे बरं होईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. की हरी हरी ही गोष्ट नाही बरी, की हरी हरी ही गोष्ट नाही बरी, बाबा कीर्तन करी नजर ठेवी तो तरुण पोरीवरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माझे गुरु गुरुवर्य, माझे गुरु हरिभक्त परायणनाथ, माझे गुरु आसाराम बापू, माझे गुरु राम रहीम, माझे गुरुवर्य राधेमा यांचा काळातला अभंग आहे रसिकांनो, लक्षात ठेवा. विको विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. खडखड वाहतोय गावचा वडा, घाई नका करू तुम्ही दमधरा थोडा, वाटत पावसात झालाय बरा, वाटत पावसात झालाय बरा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. डाव्या हाताने साडीवर करा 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 करा, डाव्या हाताने साडीवर करा, उजव्या हाताने सामान धरा, डाव्या हाताने साडीवर करा, उजव्या हाताने सामान धरा, डाव्या हाताने साडीवर करा, उजव्या हातात सामान धरा.